लाडकी बहीण योजनेसंदर्भातील राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा अतिशय मोठा निर्णय झालेला असून आता थेट महिलांच्या बँक खात्यावरती 10व्या आणि 11व्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती 10व्या आणि 11व्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. एकूण 4200 रुपयांची रक्कम आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून आता लाडक्या बहिणींमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता 15 जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर झालेली असून पहिल्या टप्प्यामध्ये आता 15 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी झालेला असून आता 2 हप्त्यांची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता हप्त्याची रक्कम तर तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर आता 3 आनंदाच्या देखील बातम्या या ठिकाणी समोर आलेल्या आहेत. आता राज्यातील महिलांसाठी या ठिकाणी आता मोठा दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. सुरुवातीलाच आता 10वा आणि 11वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आता 15 जिल्ह्यांचा समावेश असून एकूण 4000 रुपयांची रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर आता 3 आनंदाच्या देखील बातम्या या ठिकाणी समोर येत आहेत. आता यामध्ये कोणत्या 3 आनंदाच्या बातम्या आहेत, त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 15 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा कोणता महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आता अपडेट अशा प्रकारे आलेले आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता 10व्या आणि 11व्या हप्त्याची म्हणजेच की एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्याच्या हप्त्याची रक्कम आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता राज्यातील 15 जिल्ह्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील महिलांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा महत्त्वाचा निर्णय झालेला असून एकूण 4200 रुपयांची रक्कम आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सुरुवातीला तुम्हाला एक मॅसेज येईल आणि त्या मॅसेजमध्ये तुम्हाला एकूण 4200 रुपयांची रक्कम ही आता मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता राज्यातील 15 जिल्ह्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. आता हे 15 जिल्हे कोणते असणार आहेत, या 15 जिल्ह्यांची यादी देखील आता या ठिकाणी जाहीर झाली असून पहिल्या टप्प्यामध्ये आता 15 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती 10व्या आणि 11व्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता एकूण 4200 रुपये हे महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता हे 15 जिल्हे कोणते आहेत ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
आता खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. जर आधार कार्ड असेल तर आता जास्त रक्कम देखील मिळणार आहे. मात्र एप्रिलचा हप्ता आता सर्वात आधी पाहिजे असेल तर तुम्हाला दोन कामे करावी लागणार आहेत. ते आता दोन कामे म्हणजेच की आता तुम्हाला eKYC करावं लागणार आहे आणि त्याचबरोबर तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करावे लागणार आहे. हे जर दोन कामे असतील तर तुम्हाला आता हप्त्याची रक्कम लवकर मिळणार आहे. त्याचबरोबर आता तीन आनंदाच्या देखील बातम्या या ठिकाणी समोर आलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता तर तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे, मात्र त्यासोबत आता तीन आनंदाच्या देखील बातम्या या ठिकाणी समोर आलेल्या आहेत. आता पहिली महत्त्वाची बातमी कोणती आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील 15 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 10वा आणि 11वा हप्ता आता 15 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. एकूण 4200 रुपयांची रक्कम ही आता बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये जे 15 जिल्हे असणार आहेत त्यांची नावे मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी तुम्ही आता पाहू शकता. तर आता या ठिकाणी पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता आपल्याला पुणे जिल्ह्याचा यामध्ये मोठा समावेश पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आता पुणे जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यानंतर आता जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नकाशा प्रसिद्ध करण्यामध्ये आला आहे. यामध्ये आता नाशिक जिल्ह्याचा देखील मोठ्या प्रमाणावरती समावेश पाहायला मिळत आहे. नाशिक असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, लातूर जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल. त्यानंतर यामध्ये आता नाशिक जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणावरती समावेश पाहायला मिळत आहे. तसेच आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर देखील जिल्ह्याचा यामध्ये मोठा समावेश पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल. त्यानंतर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सातारा देखील जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे, सोलापूर आहे. त्यानंतर धाराशिव, लातूर, बीड जिल्ह्याचा देखील मोठ्या प्रमाणावरती समावेश पाहायला मिळत आहे. नागपूर असेल. आता नागपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावरती महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर आता पुढील पात्र जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता या योजनेसाठी म्हणजेच की लाडकी बहीण योजनेसाठी चालू आर्थिक वर्षामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लाडकी बहीण योजनेसाठी चालू आर्थिक वर्षामध्ये तब्बल 35,000 कोटी रुपयांची तरतूद ही केल्याची माहिती राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली असून आता राज्यातील महिलांकरिता तब्बल 35,000 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असल्यामुळे आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कम ही थेट महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहेत त्यांची नावे देखील मी सांगितले आहेत आणि पुढे जे पात्र असणार आहेत जिल्हे ते देखील मी सांगणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आता एकनाथजी शिंदे यांनी महत्त्वाचे निर्णय घेतलेले असून आता लवकरच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आता जर तुम्हाला हप्त्याचा लाभ जर लवकर घ्यायचा असेल त्यासाठी तुम्ही eKYC देखील करू शकता आणि तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी जर संलग्न नसेल तर तुम्हाला तात्काळ तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करून घेणे आवश्यक असणार आहे. असे केलं तर तुम्हाला हप्त्याचा लाभ लवकर हा मिळणार आहे. त्यानंतर आता काही महिलांना 10व्या हप्त्यामध्ये 3000 रुपयांची रक्कम देखील आता मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मग आता कोणत्या महिलांना म्हणजेच की कोणत्या महिलांना 3000 रुपयांची रक्कम मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मार्च महिन्यामध्ये वितरित केलेल्या 8व्या आणि 9व्या हप्त्याचा लाभ मिळालेला नाही अशा महिलांसाठी आता आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या दहाव्या हप्त्यामध्ये आता फेब्रुवारी किंवा मार्च महिन्याच्या हप्त्यापासून वंचित राहिलेल्या महिलांना थेट 3000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच की आता कोणत्या महिला फेब्रुवारी आणि मार्च हप्त्यापासून वंचित राहिल्या असतील तर अशा महिलांना आता एकूण 3000 रुपयांचा आता लाभ हा देण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आता वंचित राहिलेल्या महिलांना देखील मोठा दिलासा हा मिळणार आहे. त्याचबरोबर आता लाडकी बहिणींसाठी आनंदाची कोणती बातमी आहे ते आपण पाहूयात. तर आता पहिली आनंदाची बातमी म्हणजेच या ठिकाणी पाहू शकता, आता पहिली आनंदाची बातमी म्हणजेच लाडक्या बहिणींना आता मोठं गिफ्ट मिळणार आहे. मोफत गॅस सिलेंडर आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. याबद्दल जर सविस्तर पाहायला गेलं तर सरकारने अनेक कल्याणकारी योजनांची सुरुवात केली आहे. यामध्ये सर्वात जास्त चर्चा होत आहे ती म्हणजेच की आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा होत असली तरी आता मात्र या योजनेव्यतिरिक्त आणखीन योजना महिलांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. ते म्हणजेच की आता गॅस सिलेंडरची योजना आहे. योजनेअंतर्गत आता थेट महिलांच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता राज्यातील महिला आणि मुलींसाठी सरकारने अनेक कल्याणकारी योजनांची सुरुवात केली आहे. यामध्ये सर्वात जास्त चर्चा होत आहे ती म्हणजेच की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची. मात्र या योजनेव्यतिरिक्त म्हणजेच की आता ह्या योजनेव्यतिरिक्त आणखी एक योजना महिलांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. ही योजना म्हणजेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. राज्य सरकारचं लक्ष आता या योजनेवर असल्याचं सध्या दिसत आहे. विशेष म्हणजे या योजनेच्या माध्यमातून सरकार महिलांना आता मोठं गिफ्ट देणार आहे, म्हणजेच की आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. आता ही कोणती योजना आहे ते आपण पाहूयात. आता माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता म्हणजेच की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरसाठी लाभ घेण्यासाठी आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा आता लाभ म्हणजेच की नोंदणी करणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करणे आवश्यक आहे. यासाठी तुमच्या जवळच्या गॅस सिलेंडर एजन्सी किंवा वितरकाशी संपर्क साधा आणि आवश्यक कागदपत्रासोबत अर्ज करा. हे अर्ज केल्यानंतर तुम्हाला आता गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. एका गॅस सिलेंडरला 830 रुपये असे एकूण 3 गॅस सिलेंडरचे पैसे थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता महत्त्वाची दुसरी बातमी म्हणजेच आता काही महिलांना एप्रिल महिन्याचा आता हप्ता मिळणार नसल्याची एक मोठी माहिती सध्या समोर येत आहे. आता ही सविस्तर बातमी आपण पाहूयात. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जानेवारीमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांच्या अर्जांची पुनर्तपासणी करण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर महिला आणि बालविकास विभागाकडून 3 कोटी अधिक महिलांच्या अर्जाची तपासणी करण्यामध्ये आली आहे आणि यामध्ये अनेक महिला अपात्र करण्यामध्ये आल्या असल्यामुळे आता या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता हा देण्यामध्ये येणार नाही.
तर आता जर पाहायला गेलं तर आता तुमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम ही कधी जमा होणार आहे असा देखील लाडक्या बहिणींना प्रश्न पडला आहे. मात्र आता लवकरच तुमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचसोबत आता एप्रिल महिन्याचा तर हप्ता मिळणार आहे, त्याचबरोबर आता 11वा देखील म्हणजेच की मे देखील महिन्याचा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यांचा समावेश असून एकूण 4200 रुपयांची रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेट दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.